पुलाच्या पलीकडे पोलीस तर अलीकडे ब्रह्मांडांच्या त्रासाने भाविक त्रस्त. मराठवाडा विदर्भ सीमेवरील पैनगंगा नदीवरील पुलाच्या दोन्ही बाजूने होत असलेल्या झिझिया करवसुलीने भाविकांसह वाहनधारक त्रस्त. आपण पाहता दैनिक विदर्भ सत्यजित लाईव्ह न्यूज. आमचे माहूरचे विशेष प्रतिनिधी अमजद खान यांनी दिलेल्या माहितीनुसार गुरुपौर्णिमेच्या दिवशी तीर्थक्षेत्र माहूरगडावर दर्शनासाठी येणाऱ्या भाविकांकडून पैनगंगा नदीपात्रावर असलेल्या पुलाच्या पलीकडे धानोडा गावाला लागून पोलिसांनी नवीन चेकनाका सुरू करून झिझिया करवसुली सुरू केली आहे. तर पुलाच्या अलीकडे मराठवाड्यातील माहूर तालुक्यातल्या केळोली फाट्याजवळ कठोडा नसलेल्या पुलावरच दहा ते बारा ब्रह्मांडांनी टाळ्या वाजवून प्रत्येक वाहनाला अडवत पुलावरच वसुली सुरू केल्याने भाविकांना प्रचंड त्रास सहन करावा लागत असल्याने पोलिसांनी तात्काळ ही झिझिया वसुली थांबवावी अशी मागणी भाविक भक्तांसह वाहनधारकातून केली जात आहे. नांदेड जिल्ह्यासह परिसरातील अनेक जिल्ह्यात पाऊस समाधानकारक पडत नसल्याने शेतातील पिकांची अवस्था बिकट असून वाहनधारक उपजीविकेसाठी वाहनांना भाडे मिळत असल्याने आहे त्या परिस्थितीतील वाहने घेऊन भाडेतत्वावर भाविकांना घेत दर्शनासाठी येतात. अनेकांची कागदपत्रे व्यवस्थित राहत नसल्याने विदर्भातील महागाव आर्णी पोलीस ठाण्यातील वाहतूक शाखासह आरटीओचे वसुली प्रतिनिधींच्या माध्यमातून मौजे धानोडा गावाला लागून पुलाच्या पलीकडे वसुली कॅम्प सुरू करण्यात आला आहे. या कॅम्पमध्ये दहा ते बारा कर्मचारी राहत असल्याने त्यांनी प्रत्येक वाहनाकडून कागदपत्र तपासणीच्या नावावर वसुली सुरू केल्याने वाहनधारक त्रस्त झाले असून ऑटो चालकांचेही कागदपत्रे कमी जास्त राहत असल्याने रात्री बेरात्री धानोडा येथे येणाऱ्या भाविक आणि स्थानिक नागरिकांना घेऊन येण्यासाठी थांबून राहत असलेल्या ऑटोधारकांवर मोठ्या प्रमाणात कारवाया झाल्याने यात्रा काळात येणाऱ्या भाविकांना रात्र येथील पुलाखाली जागे राहून काढण्याची पाळी आलेली आहे. पुलाच्या पलीकडे रस्ता प्रचंड खराब झाल्याने येथेच वाहने अडवली जात असल्याने नागरिकांना खराब रस्ता आणि पोलिसांच्या वागणुकीचा मनस्ताप सहन करावा लागत आहे.
सर्व वाचकांना कळवण्यात अत्यानंद होत आहे की साई दैनिक साई संध्या, दैनिक विदर्भ सत्यजित हे दोन्ही वर्तमानपत्र ई पेपरच्या माध्यमातून सामाजिक, शैक्षणिक, सांस्कृतिक, साहित्यिक, आध्यात्मिक, राजकीय, शासकीय, प्रशासकीय, खेळ, कला, क्रीडा अशा विविध क्षेत्रातील घडामोडींसोबत सर्वसामान्य कष्टकरी, शेतकरी, व्यावसायिक, नोकरदार अशा विविध जनमानसांच्या समस्यांच्या बातम्या प्रकाशित करून शासनापर्यंत पोहोचवण्याचं अविरत काम सातत्याने करत आहे. आपल्या या प्रसार माध्यमांना महाराष्ट्र राज्याच्या कानाकोपऱ्यातून उत्तमरित्या चांगला प्रतिसाद मिळत आहे. कविता, लेख, धार्मिक साहित्य यांच्या माध्यमातून देखील धार्मिक संस्कृतीचं जतन केलं जात आहे. वाचकांकडून चांगला प्रतिसाद मिळत असून याचबरोबर दैनिक Vidarbha Satyajit YouTube news channel व दैनिक विदर्भ सत्यजित न्यूज पोर्टल हे प्रसार माध्यम सुद्धा सुरू आहे. हे सर्व समस्त वाचक, जाहिरातदार बंधू भगिनी आणि आमचे प्रतिनिधी व संपादक मंडळाच्या सहकार्यामुळे शक्य होत आहे. वाचकांकडून मिळत असलेल्या उत्तमरित्या प्रतिसादाबद्दल संपादक मंडळ आपले आभारी आहे. बातम्या व जाहिरातीसाठी संपर्क संपादक उद्धव फंगाळ, मोबाईल नंबर पंच्याण्णव अकरा चव्वेचाळीस एकसष्ट अकरा.